नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. आपण सगळेजण दिवाळीच्या सणाचा मनमुराद आनंद घेत असताना एक कौटुंबिक वातावरण आपल्याकडे सौहार्दाचं असतानाच एक दुःखद घटना घडली आणि त्याची नोंद फारशी घेतली गेली नाही, त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवते आहे. ही घटना घडली आपल्यापासून थोडीशी लांब लखनौमध्ये. एक भारताचा तरुण शास्त्रज्ञ आकाशदीप गुप्ता अचानक मृत्युमुखी पडला. अचानक म्हणजे काय? आकाशदीप गुप्ता हा डी आर डी ओ म्हणजे आपल्या संरक्षण खात्याचं जे रिसर्च ऑर्गनायझेशन आहे, संशोधन करणारी जी संस्था आहे, तिथे एक तरुण शास्त्रज्ञ म्हणून काम करत होता. दिल्लीमध्ये काम करत होता. त्याची पत्नी सुद्धा दिल्लीमध्ये होती. नुकतंच म्हणजे सहा महिन्यापूर्वी लग्न झालेलं होतं. ती एका नॅशनलाइज बँकेत काम करते. दिवाळी म्हणून ते लखनौमध्ये आपल्या घरी परतलेले होते साजरी करण्यासाठी. आणि एकवीस ऑक्टोबरला अचानक आकाशदीप गुप्ता हा क्रिकेट त्याला आवडतं, तो क्रिकेट खेळण्यासाठी गेला होता. ते खेळून परत आला, जेवला आणि आपल्या शयनगृहात गेलेला असताना अचानक धप असा आवाज आला म्हणून पत्नी बघायला गेली. तिथे त्यांनी तिने बघितलं की तो खाली कोसळलेला आहे. अर्थातच एक तारांबळ उडाली तिची. तिने हॉस्पिटलमध्ये नेलं. हॉस्पिटलमध्ये ऑन अरायव्हल मृत्यू झाल्याचं तिला सांगितलं गेलं. ऑन अरायव्हल म्हणजे हॉस्पिटलमध्ये पोचेपर्यंत त्याचे प्राण निघून गेलेले होते. अर्थातच फार काही दूरच्या हॉस्पिटलमध्ये ती गेलेली नव्हती, पण तरी सुद्धा त्याला वाचवता आलं नाही. आणि प्रथम दर्शनी म्हणजे सकृत दर्शनी म्हणून रादर डॉक्टरांचा अंदाज असा आहे की त्याला हार्ट अटॅक आला आणि त्याचा मृत्यू झालेला आहे. कार्डियाक अरेस्ट असं त्याचं नाव दिलेलं आहे त्यांनी. पण त्याच्यामुळे डॉक्टरांचं सुद्धा समाधान झालं नाही. आपण जे बघतो आहोत त्याच्यावरती, तेव्हा त्याचा व्हिसेरा जो आहे तो जतन करून ठेवलेला आहे. म्हणजे त्याचे जे पोटामधले जे काही अवयव त्यांच्या महत्वाच्या तपासणीसाठी असतात ते सगळे त्यांनी ठेवलेले आहेत आणि अन्य अवयव. तर हा संशय का आला हा महत्वाचा आहे, कारण त्याचं पूर्णपणे त्याची तपासणीच होऊ शकली नाही. तो हॉस्पिटलमध्ये गेला, तिथेच त्याला मृत्यू झाल्याचं त्याचं घोषित करण्यात आलं. तेव्हा आता तपासणी तर अत्यावश्यक आहे. लखनौ ह्या महत्वाच्या शहरामध्ये ही घटना घडली आणि त्याची फारशी नोंद ताबडतोबीने घेतली गेली असं नाही. ठीक आहे, एक तरुण मुलगा तीस वर्षाचा, सहा महिन्यापूर्वी लग्न केलेला, दिवाळीच्या सुट्टीसाठी येतो आणि मृत्यू होतो. पण गूढ कुठून सुरू होतं लक्षात ठेवा. गूढ सुरू होतं ते आकाशदीप गुप्ता हा ब्राह्मोस मिसाईलच्या सिस्टीमवरती काम करत होता. हे तथ्य जेव्हा बाहेर आलं त्यावेळी सर्वांना आश्चर्यचकित होण्याची वेळ आली. अशा तऱ्हेने एका महत्वाच्या भारतीय शास्त्रज्ञाचा, ते सुद्धा तरुण मुलाचा मृत्यू होणं, हे रहस्य हे तुम्ही आणि मी आज अनुभवतोय असं नाही. या आधी असे अनेक प्रसंग घडून गेलेले तुम्हाला आठवतील. असं म्हटलं जातं की आकाशदीप गुप्ताला मोठ्या पगाराची नोकरी सुद्धा चालून आली होती परदेशामध्ये. कुठला परदेश मी सांगत नाही, तुम्ही चाणाक्ष आहात. मोठ्या डॉलर मधला पगार, मोटू मोटू पगार, पण आकाशदीपला त्याच्यामध्ये रस नव्हता. तो म्हणाला नाही, मी माझ्या देशासाठी काम करीन. आणि ब्रह्मोस सिस्टीम वरचं त्याचं काम चालू राहिलं. त्यांनी ती नोकरी ठोकरून लावली असे रिपोर्ट्स आहेत. आणि त्यानंतर मग तू बधत नाहीस ना, मग तुला बघून घेतो. कारण एक तर तू ते जे आम्ही डॉलर दाखवतोय, तुला आमिष देतोय, त्यानुसार बऱ्या बोलाने तिकडे चल, नाहीतर मग तुझ्या नशिबात काय आहे ते तुला आम्ही दाखवून देऊ. हे एक उदाहरण नसतं. असे आकाशदीप गुप्ता जे शेकडोनी त्या सिस्टीमवरती काम करत असतील, त्यांच्या मनाची काय घालमेल होत असेल आज याची कल्पना करा. संपूर्ण ऑर्गनायझेशन मध्ये ब्राह्मोस सिस्टीम ही काही एकमेव सिस्टीम नाही. अशा प्रकारे आपल्याला अज्ञात असलेल्या अनेक सिस्टीम्स वरती तिथे काम केलं जातं. क्रिटिकल सिस्टीम्स आहेत, भारताच्या विजयासाठी अत्यंत महत्वाच्या सिस्टीम्स आहेत आणि तिथे काम करणाऱ्या लोकांचे सुद्धा मनोवस्था कशी झाली असेल कल्पना करा. एक लक्षात घ्या, तुम्ही डीआरडीओ मध्ये शेकडोनी शास्त्रज्ञ अशा पद्धतीने काम करतात, त्या सगळ्यांना संरक्षण देणं शक्य आहे का सरकारला? तर नाही शक्य. काही जणांनी मागणी केलेली बघितली मी सोशल मीडियामध्ये, आकाशदीपला झेड प्लस सिक्युरिटी का नाही दिली? झेड प्लस सिक्युरिटी म्हणजे काय, त्याचा खर्च किती, ती किती हजार जणांना द्यायची, ह्याच्यावरती मर्यादा असतं. त्यामुळे सरकार प्रत्येक ठिकाणी तुमचं संरक्षण करू शकत नाही. पण महत्वाची गोष्ट मला ह्याच्यात ही वाटते की ते जे स्पिरिट आहे ना, काम करण्याची जी ईर्ष्या आहे, तुमचा देशाभिमान आहे, तो देशाभिमान अजून मेलेला नाही या देशामध्ये. अजून देखील आकाशदीप गुप्ता हे नाव अमर झालं पाहिजे. मी आणि मी ते लक्षात ठेवलं पाहिजे, कारण ब्राह्मोस सारखी सिस्टीम आज संपूर्ण जगामध्ये दिग्विजय करू बघत आहे. ब्राह्मोसनी जे चमत्कार करून दाखवले ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान, त्या चमत्कारामुळे संपूर्ण जग भारताकडे स्तिमित होऊन बघतंय, आश्चर्यचकित होऊन बघतंय की हे सगळं होतंय कसं, हे काय झालेलं आहे नेमकं. आणि ही जी ब्राह्मोस सिस्टीम आहे ती इतकी सर्व गुण संपन्न कशी काय होऊ शकली, त्याच्यावर काम कोण करतात, आम्हाला ब्राह्मोस द्या म्हणून लोक लाईनीमध्ये उभे आहेत, अनेकांशी निगोशिएशन चालू आहेत. मोदींनी आपल्याला सांगितलं की आत्मनिर्भर भारतमध्ये आत्मनिर्भरतेचा सर्वात मोठा निकष हा असतो की तुमचं संरक्षण तुम्ही करू शकता का, ह्याचं उत्तर आपल्याकडे पाहिजे. आणि मग त्याचा शोध आपण घेत गेलो की आपलं संरक्षण जर का आपल्याला करायचं असेल तर आपल्याला काय काय करावं लागेल, ते सगळं भारतात बनवा. हा स्पष्ट आदेश ज्यावेळी सरकारने दिला, त्याचा निर्णय दिला, त्याच्या मागे ते उभे राहिले आणि त्याच्यासाठी फंडिंग उभं केलं. त्यावेळी माणसं जोमाने उभी राहिली, उमेदीने काम करायला लागली. त्यातून आपल्या डोळ्यासमोर आलं ते हे ब्राह्मोस मिसाईलचं प्रोजेक्ट. अशीच अनेक प्रोजेक्ट्स आहेत. तुम्ही जी एअर डिफेन्स सिस्टीम निर्माण केलीत ना, आणि ज्याचा आता नव्याने डोम सुदर्शन चक्र निर्माण करण्याचं संकल्प मोदींनी सोडलेला आहे, तिथे सुद्धा असेच शास्त्रज्ञ काम करत असतात. त्याचंही गोड कोणालाही लक्षात आलेलं नाहीये. त्यांनी ते एफ थर्टी फाय पाठवलं, ते स्टेल्थ एअरक्राफ्ट आहे. स्टेल्थ एअरक्राफ्ट म्हणजे काय, ते जर का आकाशामध्ये घिरट्या घालत असेल तर कुठलंही रडार खरं म्हणजे त्याचा ठाव ठिकाणा लागता कामा नये त्याला, पण भारतीय सिस्टीमनी त्याचा ठाव ठिकाणा घेतला, त्याला सांगितलं आणि त्याला खाली उतरवायला लावलं. तेव्हा तुम्ही अशी काय सिस्टीम डेव्हलप केले ह्याचं गूढ आहे. आम्ही करोडो रुपये खर्च करतो, करोडो डॉलर्स खर्च करतो, रुपये नव्हे, पण आम्हाला हे करता येत नाही. आणि ह्या चिरकुट देशाने करून दाखवलं. काय पगार देतो तुम्ही त्या शास्त्रज्ञाला? त्याला काही फार मोठा पगार नाहीये. तो जर का अमेरिकेत गेला तर तो आज सुखसंपन्नतेमध्ये लोळू शकला असता. एवढा पगार अमेरिका त्याच्यासाठी ओतायला तयार आहे. ते कसले एक लाख डॉलर म्हणता ना तुम्ही, ट्रम्प ट्रम्प एक नाही दहा लाख डॉलर देईल ह्या माणसासाठी. अशी माणसं तुमच्याकडे पडलेली आहेत, गुणांची खाण पडलेली आहे आणि त्याच्यासाठी त्याच्यासाठी ते पैसा मोजायला तयार आहेत. ते पैसा मोजतील आणि तिकडे जाऊन तुम्हाला कुजवतील, तुम्हाला प्रोजेक्ट देणार नाहीत. त्यांना त्यांच्या प्रोजेक्टमध्ये प्रगती नको आहे, तुमची प्रगती मारायची आहे, हे लक्षात घ्या. तेव्हा अशा प्रकारे मी अनेक फिगर्स बघितल्या नेटवरती, मला त्यातली कुठली फिगर बरोबर आहे माहिती नाही. काही जण म्हणतात एकूण सत्तर अशा पद्धतीचे शास्त्रज्ञ मारले गेले, काहींनी संख्या दिलेली आहे ती साधारण डीआरडीओचे अकरा आणि ॲटॉमिक एनर्जीचे आणखी चौदा अशी पंचवीस ही आरटीआय मधून म्हणजे राईट टू इन्फॉर्मेशनच्या अर्जाला दिलेल्या उत्तरामधून आलेली संख्या आहे. काही जण ही फिगर जी आहे ती खूप मोठी. अनेक प्रकरणं अशी आहेत की जी अशीच मिटवून टाकली जातात. म्हणजे एकाने सोशल मीडियावर लिहिलेलं आहे, माझ्या मामाजींचा पण असाच मृत्यू झाला आणि त्याची साधी चौकशी पण केली गेली नाही, त्याच्यावरती पांघरून लोटलं गेलं. कारकीर्द कुठली तुम्ही जाण्याला मोकळे आहात.
अशा पद्धतीच्या अनेक मृत्यू जे आहेत त्याचा छडाही लागलेला नाहीये. आणि मग एक सीआयएचा अधिकारी निवृत्त सांगतो की भारताचे जे दिवंगत पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या मृत्यूमागे कोण आहे आणि आमचे सर्वश्रेष्ठ शास्त्रज्ञ होमी भाभा यांच्या विमानाला झालेल्या अपघातामागे कोण आहे. ही रहस्य जेव्हा आज उलगडीला येऊ लागतात त्यावेळी आकाशदीप गुप्ताच्या मृत्यूचं गूढ हे गूढ राहत नाही. अजूनही त्याच्या तपासणीचा रिपोर्ट आलेला नाहीये, त्यामुळे तुम्ही आम्ही ठामपणे म्हणू शकत नाही की नेमकं काय झालं ते. पण गूढ निश्चित आहे, कारण कुठलाही आजार सकृत दर्शनी नसताना आकाशदीप गुप्तानी या जगाचा निरोप घेतलेला आहे. तेव्हा तुमची सुखात गेलेली दिवाळी जरूर आहे, पण त्या आकाशदीप गुप्तासाठी एक मनाच्या कोपऱ्यामध्ये तुमच्या थोड्या भावना असू द्या, कारण तुम्हाला आणि मला सुरक्षित ठेवण्यासाठी जसा सीमेवर जवान लढतो, जसा पंतप्रधानांच्या कार्यालयातून तुमचा नरेंद्र मोदी लढतो, तसाच अत्यंत शक्तिहीन अवस्थेमध्ये असलेला एक एक शास्त्रज्ञ सुद्धा तुमच्या माझ्या संरक्षणासाठी लढतोय. एवढी जरी जाणीव आपण आपल्या मनामध्ये ठेवली तरी खूप मोठी गोष्ट होऊ शकेल. अशाच कुठल्या प्रकरणाची तुम्हाला माहिती असेल तर त्याची तातडीने माहिती ही तपास यंत्रणांना पुरवणं हेही तुमचं माझं कर्तव्य असतं. म्हणून लक्षात ठेवा की आकाशदीप गुप्ता हे नाव मी कधी आयुष्यात विसरू शकणार नाही, कारण एक दोन हजार पंचवीस ची दिवाळी ऐन दिवाळीमध्ये ऑक्टोबर एकवीस रोजी या तरुणाचा मृत्यू होणं ही मनाला लागून गेलेली बाब आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.